तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी योग्या. तर आम्ही मासे पकडू जातो कांडाळीन. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा लास्टपर्यंत ब्लॉग आणि खूप सपोर्ट करा. पहिलोच ब्लॉग हा.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मंडळी बघू शकता कसे जातात ते कांडाळ टाकू. यो किशोर, यो बिंटू, यो अक्षय आणि मागचो गणेश. तर सगळेजण आम्ही जातो आता कांडाळ टाकू. तर पूर्ण बघा ब्लॉग 100%. तर नदीत जाऊची वाट बघा तुम्ही, कसा चालत जावं लागता बघा या जंगलात ना. तर गाईज आमच्या पुढे चालता तो किशोर, त्याका सगळे वाटे माहिती होत, नदीचो बादशाह म्हणून समजलो जाता. तर बघू शकताच कसे येतात ते सगळेजण. खाली लोकेशन हा, थोडाकडे खाली उतरान जावचा, ह्याला पुढे काय उतरान जावचा. आणि आता थोडासाच रावला, 100% मजा येणार ब्लॉग मध्ये. पूर्ण ब्लॉग बघा. जंगलात ना कसं जावचं लागता बघा, पूर्ण जंगल आकडे, थोडी पण वाट नाही हा. पूर्ण बघू शकतास तुम्ही, वाटच नाही थोडी पण. कसं चालत जावचं लागता बघा, कसं जावचं बघा. काही झालं आमच्या लोकेशनवरती आम्ही पोचलो आता. आणि आमच्या लोकेशनवरती पोचला, बघू शकतास व्ह्यू. गाईज व्ह्यू बघा कसं होतो एकदम. आमची मंडळी सुद्धा इली आणि लोकेशनवरती पोचला.
तिथून मरतो
तर चला मग पुढे. तर पाण्यात ना बघा कसं जायचं असतं आता. काहीच पूर्ण पाण्यात ना जायचा, बघू शकतास
ए बाबा मोबाईल सांभाळ पहिलो.
असं पाण्यात नाही यायचं लागता पुढे. गाईज ब्लॉग लास्ट पर्यंत बघा आणि फुल सपोर्ट.
मजा येणार लवडे हो.
ब्लॉग मध्ये फुल मजा भाई, लास्ट पर्यंत बघा
पाचशे बुडात तर
भाई. इसको देखो
डूब डूब रहा है पूरा. Bye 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 bye.
Bye bye.
त्यांना
आणि आमच्या नदीत हय मुळे गावतात, कालवा गावतात नाही. हे बघा छोटे छोटे कुर्ले.
हे भांबुर्टे पण धावतो.
आणि आता मासे कसे पकडणार आहेत ते पूर्ण बघा, बघू शकतास. आणि इकडे गाराणं चालू केलं नाही बघा पूर्ण.
हे देवा भूमी आकारा, आज आम्ही कांडा टाकून दिला असाव तर आमका चांगले मासे गावात आणि चांगल्या प्रकारे कोण काय होता नाही अशी आमका या करे महाराजा.
होय महाराजा.
तर गाराणं घालून झालेला होय. तर बघा पुढचा.
तो चलिए शुरू करते हैं.
तर यांनी कोळ्यासारखे टाकून घेतलं नाही आधीच, पाणी पण नाही झालं अजून आणि यांनी आधीच टाकून घेतलं नाही या. आणि आम्ही आता टाकू जातो.
चला चला.
चलो.
गण्या, टोपी घे.
तर एक एक प्रश्न विचारूया, आमच्या नदीत कोणते कोणते प्रकारचे मासे भेटतात?
कानय, खर्चे, सुळे, गुंजली, बानोशी, तांबोशी.
तर असे सर्व प्रकारचे मासे भेटतात,
पण मेहनत बाबा.
पण मेहनत घ्यावी लागतं भावांनो. तू आतापर्यंत किती मारलास कांडाळीत मासे? तर भरपूर मारला ना, तेवढं कष्ट पण असतं भावांनो. कसं धावचा आता बघा आहे ना. तर गाईस फुल सपोर्ट हवा. पहिलो पहिलो ब्लॉग आहे भावांनो, पहिलो पहिलो ब्लॉग आणि फुल सपोर्ट. तर बघा इकडे कालवा काढतात, बघू शकता तुम्ही. आमच्या नदीत कालवा पण भेटतात आणि तिकडे कालवा काढतात आणि आम्ही कांडाळीक जातो पाण्यातून चालत. तर गाईज पहिला पहिला नवीन चॅनल ओपन करणार आहे, तुमचं फुल सपोर्ट हवा आणि माझी मेहनत असा. सध्या गप्पा आहे, त्याला मासे नाही भेटत आहेत. वाघ लवकरच कमबॅक करीत. तर मित्रांनो तुमचं फुल सपोर्ट हवा. बघू शकता तुम्ही पाण्यात ना चालता. गाईज पूर्ण बघा, पाणी बघा भावांनो, पाणी एवढ्या पाण्यात जाता
केलं नाही घातलं.
एवढं पण नाही आता रात्रीचो.
हयच पाय पोचतात.
बघू शकता तुम्ही, एवढ्या पाण्यात जाता,
हे रांडीच्या गण्या केला घातलं.
होय.
मग रांडीच्या का किशोरा लक्ष लय चांगलं मग. रे.
एवढ्या पाण्यात जाता बघा.
हा. ए, ह्या करशी ना तू पाणी मारशी ना. हो. मेहनत मारते मी वाट धरते ऊन.
कांदा टाकू जाता, अशी कांदा असतं. तर बघा पूर्ण ब्लॉग बघा.
तर आता बघा तिकडे कशी जातात कॅना टाकून. आता बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघूया अक्षय किती गावतात. इकडे योगराज आणि बिंटू आपले पोहत पोहत जातात तिकडे. आता बघू शकता योगराजान कांडा हातात घेऊन डायरेक्ट पेवाक चालू केला ना. तर बघा व्हिडिओ तुमका शेवटपर्यंत मजा येतली. तर बघू शकता अकडे वाटतंय का मासे मरणाचे घालत दणकावूनच, त्यामुळे ह्यो काय सहकुशीन आता कांडा काढूक घेतलं ना. रोहित जातोय बघा पोहत पोहत त्याकडे जाऊन त्या टोकाक जाऊन पोचलो. आता अक्षय आमच्या किती लांब हा, मी तुमका झूम करून दाखवते परत. तो बघा अक्षय थोडे पाणी मारता आणि इकडे योगराज मात्र कडे म्हणजे आपलाच काम करता काहीतरी तकडे. योगराज मात्र तकडे कांदा टाकून नाचान दाखवता सगळ्यांका. आता आहे ना आपला अक्षय आता पाणी मारू शिकवता दुसऱ्यांका कसा, अरे पाणी मारू शिकवता बघा आता अक्षय आता कसं प्रकारे पाण्यात हात मारू सांगता किशोरा का.
पाणी आहे.
आता बघा अक्षय तिकडनं वरती येता पाणी आता. आता बघा
खाली आवाज जाऊ येऊन खाली जाऊन बघ माझा आवाज येता की नाही तुका. पाणी आहे.
आता अक्षय काहीतरी कान मंत्र देता. एक कांदा टाकून दुसरी कांदा टाकू आता बघा. आता अक्षय आपलो तकडे योगराजान पाणी कदूक घेतले ना मासे गावासाठी प्रयत्न. आता बघा किशोर आपल्या कांड्यासाठी किती काय करता आता. तर अक्षय टाकता कांदा आपली. अक्षय आता बघू शकतात कशा प्रकारे हळूहळू आपली स्किल दाखवता. तर अक्षय आणि इकडे हे किशोरा, तिकडे योगराज. त्या तुमका झूम करून दाखवते. ते पाणी मारते तुमका दिसत असताना बघा तुम्ही. आता हिने किशोरान पण काढूक जाताय बघा. अशी तो किशोर कांदा काढता बघा तुम्ही कशा प्रकारे किशोर आपली कांदा काढूक घेतलं ना. योगराज तकडे आपलो एकटोच पाण्यात खोल पाण्यात गेलो हा योगराज. परत आता योगराज येता पाण्यात कांदा काढीत काढीत. योगराज योगराज वाटता काय गावलं नाही असं वाटता, आणि योगराजचा पोपट होतलो. इकडे किशोरान कांदा काढून घेतलं ना. तर आता योगराज का हे योगराज का मासो बघा तुम्ही दाखवतोय.
बाहेर इलय मी कांडा टाकून. मासे बघू शकता तुम्ही.
हे बघा मासे हाय खाली बानवशी हा बघू शकतात. पण त्या माझी जरा मिस्टेक आली ते तांबाटा. चला
तर गाईज मी आता बाहेर इलय आणि तुम्ही बघितलं असतालाच कशी टाकता होती कांडा. आता पुढे बघूया मासे कोणाक किती किती भेटतात ते. थंय एक हा आणि थंय दोघे जण. तर कांडा काढलाय मी आता स्वतः एकट्यान. मासे पण भेटले. सगळे बाहेर येतील तेव्हा सगळे तुमका मासे दाखवता. तर मित्रांनो मी बाहेर इलय कांडा टाकून, मासे सुद्धा भेटलेत बघू शकता थंय. आणि आता तिघे जण उरल्यात आतमध्ये होत, ते सुद्धा आता बाहेर येतात. आणि सगळ्यांचे मासे बघा तुम्ही किती किती भेटलेत. तर एक हा हय रोहित आणि अकडे किशोर आणि अक्षय हा. तर ते सगळे एकत्र येतले आणि कोणा किती किती मासे भेटतात ते पूर्ण ब्लॉग मध्ये बघा.
तर बघा चिखल कसं होतं बघू शकता तुम्ही हय. आणि हय अक्षो इलो बाहेर हा, तेका बघूया मासे किती भेटले तर. चला मग याची पण कांडाळ काढून ठेवला ना या. चला बघूया त्या किती मासे भेटलेत तर जाऊन बघूया. आणि जेव्हा सगळे काढू जाऊ तेव्हा सगळे मासे तुमका दाखवता कोणाक किती किती भेटले ते बघू शकतास. आणि हय माझी ठेवते कांडाळ आणि ह्यांनी बघूया काय भेटला ते का. तर बघू शकतास किती मासे भेटले ते. हय बघू शकतास बानोशी हय. आणि काही साईज बघा, साईज ह्याला साईज बोलतात भावांनो. केवढी मोठी भेटली ते बघा, साईज बघा, इसको साईज बोलते. तर गाईज हेका पण मासे भरपूर भेटले. आणि आता दुसरी कांडाळ काढूक जाता. आणि हे कसं बघा ना, तर सगळे नंतर मासे दाखवताय पूर्ण बघा. तर गाईज रोहित पण वरती येलो हा, लय मासे भेटलेत वाटतं एका सुद्धा. तर बघूया किती भेटले ते मासे. आणि पूर्ण कांडाळ भरून आणला ना. आणि भाई स्माइल दिसता तोंडावरती एका, बघू शकता तुम्ही. हय आता हो बघा. आणि बघा किती मासे भेटले ते. कांडाळ पूर्ण भरून काढल्या ना, बघू शकतास.
ग्रुपर ग्रुपर ग्रुपर
ग्रोपर हो हो हे देख. आणि या साईडला बानोशी सुद्धा
धर गाण्या. शेतू शेतू करतो.
बघू शकता तुम्ही किती मासे मारल्या नियत.
ए परा
तकडचो पण एक येऊचा, बाकी सगळे येले. आणि ह्याची एक काढूची कांडाळ टाकलेली हा.
रस्ता गावल्या.
आणि लास्टला सगळे मासे दाखवणार आम्ही काढताना. काम 25.
दुसरी काढू.
आणि आता दुसरी काढूक जाता ह्यो सुद्धा. तर ह्यो काढूक गेलो बघा दुसरी कांडा. किशोर सुद्धा या आणि तकडे दोघे जण. आणि हय कांडाही ठेवला हे बघा सगळे वरती येऊन. हय मासे हे बघा, हय सुद्धा एक. आणि वरती गेल्यावरती मासे काढणार आहो. आधी सगळे बाहेर येऊन दे आणि वरती गेल्यावर मासे काढू जाऊ एकदम. आणि पहिलो पहिलो ब्लॉग हा, तुमचा सपोर्ट हवा, मी तर ब्लॉग टाकीन, सपोर्ट करा भाई. भाई लोकेशन बघा कसं आता हयसला. आणि कांडाळी पहिली गोष्ट कांडाळ कसे टाकतात ते बघलास तुम्ही आता पूर्ण. आणि वरती हय काढून ठेवल्या नाही यात.
आणि अक्षयची दुसरी सुद्धा कांडाळ काढून झाली हा, बघू शकता तुम्ही. हय वरती गेल्यावरती बघूया त्याका किती पण मासे भेटले ते परत दुसऱ्या कांडाळीत. एक हय ठेवला ना काढून आणि आता दुसरी काढू गेलो, ती पण झाली आता येतावर. तर दुसरी सुद्धा कांडाळ काढून इलो वरती, बघू शकतास. चिखल बघा किती आता. आणि ह्याच्यात सुद्धा भेटले थोडेसे मासे. हे बघा
सोळ पडलो काय रे?
वरती गेल्यावरती सगळे मासे काढणार आहो, तेव्हा समजतले सगळे किती भेटले आहेत ते. ह्यो सुळो पण भेटलो आहे ह्याच्यात. गण्याबाई वरती आला.
तू किशोर कशा फिरता रे?
टाइमपास करता.
चला आता काचक्या बोचक्या.
आता बोचक्या भरून वरती जायचा.
ही पण टाकूची आणि एक रवलिया.
चला तर मग वाघांचा परतीचा प्रवास हा, वाघांचा परतीचा प्रवास चालू झालो असा. आणि ह्यो किशोर बघू शकतास. आणि ही कॅना टाकून जाऊचा लागता ना त्या साईडला. हो. लवकर यावा. आणि आम्ही आता वरती चाललो. सगळेजण वरती इलेत बघा आता. म्हणजे वरती आता आपल्या थंय जाऊचा आकडे. हय तरी वरती पाणी सुक्या, थंय जाऊन मासे काढूचे.
लाटावल्या.
हय मासे भेटले एका पण जास्त दुसऱ्या कांडाळीत.
ही काय नाही टाकलं.
तर बघू शकतास बांगडे वरती गेल्यावर आता काढूचे सगळे मासे, तेव्हा समजतील किती भेटले ते. आज किशोर का मासे भेटले नाहीत म्हणून गप्पा गप्पा चालता पुढे. मूड ऑफ झालं किशोरचं, मूड ऑफ. पुढे पुढे चालता. चलो गाईज आता बाहेर चाललो आम्ही. वरती जाऊन मासे काढता लाव, हय जाऊन काढता लाव. आता वरती इले सगळे. चला तर आता मासे काढून घेतले.
मी टाकत अरे नाही रे बाबा मस्त.
आता सगळेजण वरती इल्यात, आता मासे सोडून घेतले आहेत बघा. चला मग
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता सगळे मासे काढून घेतले नाहीत. बांगडो काढता बघा.
उगाच पडलं
आता मासे काढून घेतले नाही सगळ्यांनी.
कसे घेऊ सांगतो.
तू कांदा टाकू जाता काय? आणि आता गणो जाणार होतो कांदा टाकू, पण नाही गेलो.
ये जा जा.
आता मी मासे काढू जातोय मी सुद्धा. तर बघा ठीक आहे ना, तर
थांब थांब. योगी बांगडो
बांगड्याची साईज बघा तुम्ही. तर
लक्षण लागतावले सोळो हयतो तो दिसाव तो
सगळ्यांनी मासे काढून घेतले नाही बघा आता.
हयते चार गाव तरी बस झाले काय म्हणतो.
हो हो, काम 25.
बोट बोट एकदम चिल्ड चिल्ड मध्ये
तरी लागाय
हयते अक्षय चार मासे हयते बाबा जाती खोट
तकडे हवा पाचव्या हवाकडे.
बारकी नको धरू, बारकी नको धरू.
बघलं
बाबा 50 रुपयाचा बार
तर मासे असे काढूचे असतात बघू शकतास.
ते बंद कर. फसवले
दोन तू बघलंच ना आता दोन हे
माका इथे एकच दिसला म्हणून विचारला इथं कॉक कॉक का
नाही शेतू होतो यार
याला हागला
मध्येच काहीतरी
साईज बघू शकतास तुम्ही केवढ्या शतकाची
तुझ्याची
ही आमची साईज बघू शकता.
शतकाची साईज बघू शकतास. माझे मासे काढून झालेले आहेत, माका एवढेच भेटले आहेत बघू शकतास.
ग्रुपर
कांदा ठेवलंय आणि अक्षाक बघू शकतास किती भेटले आहेत ते.
लय कमी भेटले आज.
साईजची बानुशी आई
आज फेलच गेलो.
अच्छा तो उलटो काढता बघ कसो.
बघा कशी भेटली आहेत, एवढी मोठी बानुशी आणि सुळ सुद्धा भेटलो आहे.
तुमच्याकडे काय म्हणतो
आणि ह्याच्यात एका तुमच्याकडे काय बोलतात ता कमेंटमध्ये नक्की सांगा. हा किशोर सोडवता मासे, एका सुद्धा भेटले आहेत, पण साईज थोडी कमी यायची.
असं नाही सांग.
आणि ह्याचे पण काढून झाले ते बघा.
अजून होत
आणि अजून थोडे हात काढूचे.
मासे काठी एक नको घेऊ, हे रवतले मग. लहान मासं कधी पण खाली ठेवायचो, तो जाऊन गेलो तरी चालता.
साईज देखो साईज,
चेरय बघ.
ह्याची साईज बघू शकता तुम्ही.
तर ते दोन दोन चेहरे आहेत, तर बघू शकतात.
काढून जरा
आणि एवढे मासे आहेत अजून काढूच्या नंतर काढल्यावरती एकत्र दाखवतो सगळे.
वाटे लावून.
चला तर मग बाबू आहे ना आता बघा होडी घेऊन हा,
हा उद्या उद्या.
होडी घेऊन जाता उघड्या.
हा तो खाली.
एवढे खाली जाणार हा होडी घेऊन हा.
हा बसवता की
कांदा टाकू जाता ह्यो सुद्धा.
मासा
हे बघा ह्यो वेगळ्या प्रकारचो मासो हा. ह्यो तुमका माहिती असलो तर कमेंट मध्ये नक्की सांगा खायच्या प्रकारचो तो.
आणि
हे देखो.
सगळे वेगळेच मारले आज.
उघडा मासो खंय टाकलो तो?
तर सगळे मासे बघा हे माझे आहेत आणि हे अक्षाक भेटलेले सगळे. आणि किशोरान काय ठेवला ना आपले थंय. आणि हे रोहितचे मासे आहेत सगळे. आणि आता आम्ही चाललो घराक.
परतीची वेळ झाली.
परतीची वेळ झाली आता.
चला मासे कोणचे कोणचे धुवचे टाका.
हे बघा हे किशोरचे आहेत.
तू सांग तू.
टाक याच्यात टाक पटकन चल.
टाक अक्षय. तू ह्यो खातात का
आता आम्ही घराक जातो.
ते ब्लॉगर
टाक टाक पटकन धुवून दे.
हे मासे आहेत. आणि आता ब्लॉग मी हयच बंद करतोय.
तो उभं राहतो. घेतलंय ना रे.
आवडलो तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट सबस्क्राईब करा लवकरात लवकर.
धर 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 टाक लवकर.
चला तर काही आता परतीचा प्रवास आहे आणि आम्ही चाललोय सगळेजण. आणि फुल सपोर्ट करा गाईज. आणि सगळेजण चालले आता.
धन्या पाणी काढ, नाही तर जड होतं.
चला मग.